हम्म.
हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आज आहे आज बनवणार आहे शेवंतीच्या फुलाची वेणी. बघा कशी बनवते ती बघा. बघा हा दोरा घेतला आहे मी. कोणाला येत नसेल तर त्यांनी नक्की बनवा. डबल दोरा छोटा असल्यामुळे डबल करते. कसा अंगठ्या दाबून ठेवते. असं वे एक गाठ द्यायची आणि असं गुंतवायचं. चालू आहे का? हो का वेणी बनवते अशी मुंडकं दिसल, फुलं राहायची खाली. आता असं वेढा घालायचं त्याला. दोन दोरे असतात का, एक वरचा पदर एक खालचा पदर, यात बरोबर मध्ये फुल बसवायचं. दिपाळीची फुलं आहे बरं का, शिल्लक होती फ्रीज मध्ये. चला म्हटलं वेणी बनायची छान. थोडीच फुलं आणली, लई नाही आणली. कशी वाटली बघा, मी वेणी बनवत आहे फुलाची. नक्की कमेंट करून सांगा. हो काही दोन पदर आहे, असं हातात धरायचं एक ह्याच्यात आणि ह्या दोन्हीच्या मध्ये फुल बसवायचं असं, आणि असं वेढा द्यायचं त्याला. काय दोन्हीच्या मध्ये बसवायचं. खूप छान वेणी होती बघा, विकत घेतलेल्या वेणीसारखी वेणी होती.
बघा किती छान वेणी झाली. तुम्ही पण करून बघा, खूप छान वेणी तयार होती बघा. आम्ही लहानपणी खूप बनवायचं अशा वेण्या, मस्त अशा वेण्या बनवायचो, लावायच्या डोक्याला. विकत घेण्यापेक्षा असं बनवून लावायचं, विकतला जास्त पैसे लागतात आणि टिकते पण खूप. आता बघा, ही दीपोळीला आणलेली फुलं आहेत, अजून किती फ्रेश आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेलं बघा. ह्याच्यामध्ये सुपारीची फुलं पण बसवतात बघा. आता सुपारीची फुलं नाही आपल्याकडे, झेंडूचं चाललं असतं. दोरा थोडासा पातळ आहे, दोरा पातळ आहे पण हात बघा वेणी बनवली कशी आली बघा. ते पायातून काढते, पायात गुंतून जाते. माझ्या डोक्याला लावून बघते कशी आली बघा. आली का छान? तुम्ही पण बनवा अशी वेणी, मस्त दिसते. असं पण लावू शकता, आंबाड्याला पण गोल असं राऊंड मारू शकता. बघा किती छान. विकत घेतल्यापेक्षा अशी बनवून लावा केसांना, खूप छान वाटते. कशी आली माझी वेणी बघा. बघा आता माझ्या केसात लावते मी. तुझ्या माणसाने यायचं का? बसली का? कशी दिसती? दिसते का छान? तुम्ही पण अशीच वेणी बनवा मस्त मजेत आणि कमेंट करून सांगा.